सुप्रभात. मी आत्ता आहे चिपळूण रेल्वे स्टेशनला. सकाळचे 8 वाजले. तुम्हाला वाटलं असेल आत्ता आम्ही चाललो आहे कुठं, तर आज आम्ही चाललो आहे श्री क्षेत्र shegaonला श्री गजानन महाराजांच्या दर्शनाला. तर आत्ता आपण चिपळूण रेल्वे स्टेशनला आहोत. चिपळूण रेल्वे स्टेशनचं एक बदललं रूप थोडक्यात आपण बघू.
या व्हिडिओमध्ये आपण चिपळूण ते shegaon रेल्वे प्रवास, shegaon येथील भक्तनिवासची माहिती, भक्तनिवासमधील सर्व सुविधा, भक्तनिवास ते मंदिर प्रवास, श्री गजानन महाराज समाधी दर्शन, महाप्रसाद आणि shegaonची सुप्रसिद्ध कचोरी इत्यादीची माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Train number 01140 Madgaon Nagpur special train आठवड्यातून 2 दिवस असते. गाडीचा चिपळूणला यायचा टायमिंग आहे शुक्रवारी पहाटे 2:30. आता शुक्रवारी सकाळी 8:30 झालेली आहेत. जवळपास 7 तास उशिरा ट्रेन आहे, त्यामुळे ही बेभरोशी ट्रेन आहे. मी तरी असं सजेस्ट करेन की ज्यांना shegaonला जायचं असेल त्यांनी चिपळूणवरून मुंबईला जावे आणि मुंबईवरून ट्रेन पकडून shegaonमध्ये उतरावे. हा एक बेस्ट पर्याय असेल. कोकणामध्ये जर आपल्याला स्वर्गसुख अनुभवायचं असेल तर जून महिना ते सप्टेंबर महिन्यामध्ये कधीही कोकण रेल्वेने प्रवास करा. रेल्वेने प्रवास करताना दिसणारी झाडी, डोंगर, बहरलेली शेती, वाहणारे धबधबे, मन मोहून टाकणारे असे निसर्ग सौंदर्य आपल्याला बघायला मिळते. कल्याण स्टेशन सोडल्यानंतर नाशिककडे जाताना हा लागणारा कसारा घाट.
शाबास.
जवळपास 15 तासाचा प्रवास करून अखेर आम्ही रात्री 11:30 वाजता shegaon स्टेशनला पोचलो. तुम्ही बघू शकता सर्वांचे थकलेले चेहरे, प्रवास करून चेहऱ्यावर आलेला हा थकवा तुम्ही बघू शकता.
कधी एकदा रूमवर जातोय आणि झोपतोय असं सर्वांची परिस्थिती झाली होती. shegaon रेल्वे स्टेशन ते भक्तनिवास किंवा मंदिर परिसरमध्ये आपल्याला जाण्यासाठी बस उपलब्ध असतात, पण भरपूर गर्दी असल्यामुळे आम्ही ऑटोरिक्षाने जाण्याचा पर्याय निवडला. ऑटोरिक्षा तुम्हाला 20 रुपयामध्ये भक्तनिवासपर्यंत सोडते. 20 रुपये म्हणजे पर सीट 20 रुपये. ऑटोरिक्षाने आम्ही विसावा भक्तनिवासमध्ये पोचलो. भक्तनिवासमध्ये गेल्यानंतर तिथे रूम नोंदणी कार्यालय आहे, तिथे पहिला संपर्क साधला, तिथून रूम नोंदणीसाठी फॉर्म घेतला, फॉर्म भरला आणि लाईनमध्ये बसलो. ऑनलाईन बुकिंगची सुविधा नसल्यामुळे वेटिंगमध्ये बसून आपल्याला रूम नोंदणी करावी लागते.
सुप्रभात मित्रांनो, श्री गजानन जय गजानन. आम्ही shegaonमध्ये काल रात्री उशिरा पोचलो. उशिरा पोचल्यानंतर रूम बुक केली. आनंद विसावा या भक्तनिवासमध्ये आम्हाला रूम मिळाली. अतिशय चांगली रूम होती, छान रूम आहे होत्या. पाहू शकता या रूम, या 4 बेडची रूम आहे. ही 3 बेड आहेत आणि इकडे एक बेड आहे. या 4 बेडच्या रूम आपल्याला 850 रुपयाला पडल्या. इथेच खाली नाश्ता मिळतो, चहा मिळतो. सकाळी सर्व आम्ही आंघोळ वगैरे सर्वांचे आटपले आणि आता आम्ही निघालो आहे अल्पोपहार करायला, नाश्ता करायला.
सुसज्ज, स्वच्छ आणि सर्व सोयीयुक्त असा हा आम्हाला 4 बेडचा रूम मिळाला. एअर कूलिंग रूम, इथे बघू शकता गरम पाण्याची सोय आहे रूमच्या बाहेर. त्यानंतर ROचं स्वच्छ पाणी आपण इथे पिऊ शकता. हा भक्तनिवासच्या बाहेरचा परिसर, गार्डन्स तयार केलेले आहेत, 5 मजल्याची इमारत आहे आणि इथे तुम्ही बघाल ना तर स्वच्छता इतकी असते, टाप टीप असतं सर्व, कुठेही तुम्हाला अस्वच्छता आढळून येत नाही. आता आम्ही भक्तनिवासच्या प्रसादालयामध्ये जात आहोत. प्रसादालयामध्ये आपल्याला सकाळी अल्पोपहार अत्यंत माफक दरात असा मिळतो. त्यानंतर महाप्रसादाचा पण आपण लाभ घेऊ शकता.
येणाऱ्या प्रत्येक भाविकाला उत्तम अन्न, चांगले स्वच्छ पाणी, स्वच्छ परिसर आणि उत्तम राहायची सोय देण्याचं काम हे श्री संत गजानन महाराज ट्रस्टच्या वतीने योग्य रीतीने करण्यात आले आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातून हजारो भाविक shegaonमध्ये दरवर्षी येत असतात. विसावा भक्तनिवास संकुलमध्ये 150 रूम्स, 72 डॉर्मेटरीज आणि प्रशस्त पार्किंग्स अशा सर्व सुविधा आहेत. लहान मुलांना खेळण्यासाठी ठिकठिकाणी गार्डन्सची पण व्यवस्था करण्यात आली आहे.
ठिकठिकाणी असे जे स्पीकर लावले आहेत त्यामुळे मंत्रमुग्ध करणारे असे वातावरण आणि एकदम प्रसन्न वातावरण सर्व परिसरात निर्माण होत असते.
आता आम्ही सर्वजण निघालो आहोत समाधीस्थळ मंदिराकडे दर्शनासाठी. दर्शनाला जाण्यासाठी तुम्हाला दर अर्ध्या तासाने बसची सुविधा असते. मोफत बस तुम्हाला मंदिरापर्यंत घेऊन जाते. भक्तनिवासच्या बाहेर आल्यावर आम्हाला टांगेवाला दिसला आणि लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या. लहानपणी आम्ही टांग्यात बसलो होतो, पण त्यानंतर टांग्यात बसायचा कधी योग आला नव्हता. पण आज आम्ही टांग्यामध्ये बसून भक्तनिवास ते मंदिरापर्यंत प्रवास केला. टांगेवाल्याने 30 रुपये पर सीटप्रमाणे आम्हाला मंदिरापर्यंत सुखरूप पोचवले. बरेच वर्षाने सर्वजण घोडागाडीमध्ये बसून प्रवास करत होते, त्यामुळे थोडं भीतीदायक वातावरण होतं. परंतु या क्षणाचा सर्वांनी आनंद लुटला, एन्जॉय केलं सर्वांनी. मंदिराच्या जवळ उतरल्यानंतर आम्ही समाधी मंदिरकडे जाण्यास निघालो. मंदिरामध्ये प्रवेश करण्याआधी आपल्याला आपली पादत्राणे म्हणजे चपला काढावे लागतात. इथे आपल्याला भव्य असे सेवार्थ पादत्राणे स्टँड दिसते. चपला काढल्यानंतर स्वच्छ हातपाय धुतले आणि दर्शनाच्या रांगेमध्ये आम्ही उभे राहण्यासाठी गेलो. आपण दोन प्रकारे दर्शन घेऊ शकतो, एक थेट दर्शन आणि मुखदर्शन. मुखदर्शनासाठी 10 मिनिटे वेळ लागणार होता आणि थेट समाधी दर्शनासाठी 1 तास वेळ लागणार होता. आम्ही थेट समाधी दर्शनासाठी रांगेमध्ये उभे राहण्यासाठी गेलो.
जवळपास एक तासानंतर आम्ही समाधी मंदिरच्या जवळ आलो. हेच ते समाधी मंदिर जे आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात. मंदिरात जाताना आपण आपले मोबाईल फोन घेऊन जाऊ शकतो. फक्त समाधीचे फोटो काढण्यास परवानगी नसते. सदर फोटो हा संग्रहित आहे. संत श्री गजानन महाराजांच्या समाधीचे दर्शन कोणतीही धक्काबुक्की न करता व्यवस्थित झाले. महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही महाप्रसादासाठी महाप्रसादालयाकडे निघालो. त्याची वेळ असते सकाळी 10 ते संध्याकाळी 5. शनिवार रविवार असल्यामुळे महाप्रसादासाठी भरपूर गर्दी होती. गर्दी इतकी होती की लाईनमध्ये 2 तास जाणार होते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती महाप्रसादासाठी गर्दी असते. आपण ज्या भक्तनिवासमध्ये वास्तव्य करतो त्या भक्तनिवासमध्ये पण महाप्रसादाची व्यवस्था केलेली असते. तिथेही आपण महाप्रसादाचा लाभ घेऊ शकतो. त्यानंतर आम्ही TR Sharma Gagans यांची स्पेशल कचोरी खाण्यासाठी रेल्वे स्टेशन समोर गेलो तर आपली ट्रिप फुकट गेली असंच समजा.
shegaon मध्ये येऊन कचोरी नाही खाल्ली.
गरमागरम कचोरी खाल्ली. कचोरीची पाकिटं आम्ही पार्सलही घेतली आणि अशा तऱ्हेने आमची सहल संपली. आमचा परतीचा प्रवास चालू झाला. Train number 01139 Nagpur Madgaon special train संध्याकाळी 7:30 वाजता shegaon रेल्वे स्टेशनला येऊन आम्ही चिपळूणच्या दिशेने रवाना झालो. सकाळी 8:30 ते 9च्या दरम्यान येणारी ट्रेन दुपारी 1 वाजता चिपळूण रेल्वे स्टेशनला पोहोचली. तर मंडळी, मी दिलेली व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली हे व्हिडिओखाली कमेंट करून नक्की कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडली तर नक्की शेअर करा. धन्यवाद.